म्हापसा शहरात चिकनचे खाद्यपदार्थ विकणाऱ्या गाड्यांवरील कामगार चिकनचे तुकडे जमिनीवर ओतून स्वच्छ करतानाचा एक व्हिडिओ दोन दिवसांपूर्वीच सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ नेमका कुठल्या भागातील आहे हे मात्र समजू शकलं नव्हतं, पण तो अलंकार थिएटरजवळील खाऊ गल्लीतीलच असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर अन्न व औषध प्रशासनाच्या पथकानं एकोणीस जानेवारी रोजी सायंकाळी या गल्लीत जाऊन तपास मोहीम राबवली. यावेळी सहा विक्रेत्यांनी एफडीएच्या नियमांचं उल्लंघन केल्याचं आढळून आलं. त्यामुळे त्यांना तूर्त खाद्यपदार्थांची विक्री बंद करण्याचा आदेश जारी करण्यात आला आहे. दरम्यान जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यात चिकनचे तुकडे जमिनीवर धुतले जात असल्याचं दिसत होतं, मात्र ते कोंबडीचे टाकाऊ भाग होते असा खुलासा एक ग्राहक अशोक नाईक यांनी केला आहे. अशोक नाईक यांच्याकडे सहा कुत्रे आहेत. त्यांच्यासाठी खाऊ गल्लीतील दोन विक्रेत्यांकडून कोंबडीचे पाय आणि इतर टाकाऊ भाग ते दररोज नेत असतात. त्या दिवशी देखील हेच तुकडे नेण्यासाठी ते आले असता कोणीतरी त्यांचा व्हिडिओ करून मीडियाला पाठवला असा दावा त्यांनी केला आहे.
कितें जाणा तूं, म्हाजे कडेन स कुत्री आहा घरा कडेन. स कुत्री आहा म्हळ्यार हांव एवरी ऑल्टरनेट डेज पयऱ्यान किंवा सदां हांगा बॉयल्ड हाड आसता, बॉयल्ड पांयाची न्ही, ती व्हरपाक येता. आनी हांगा एक भुरगो आहा सलीम म्हणून, तो म्हाका दिता. बॉयल्ड हाडा कितें केलें, हांव हांगा उबो आसलो स्कुटरीर. ही ही स्कुटर म्हाजी twenty seven fifty seven with check shirt आसतलो हांगा आनी वीथ हेल्मेट आसतलें आनी दिसता सायडवेज कळटा की हांवूच म्हणून तो, कळ्ळें न्ही. तर ती तो बॉयल्ड गरम हाडा तेणें कितें सकयल प्लास्टीक घातलें किंवा लीड कितें तरी आसलें एक सकयल, तेजेर तो ओत्ता आनी तितूंतले काडून म्हाका कितें करता तो दोन पिशव्यो दिता सदांच भरून, दोन पिशव्यो भरून दिता तो. आनी ती हांव वयता. ते हांव उबो आसतना म्हाज्या फाटल्यान एक कार येयल्ली धवी कलरची. म्हाका दिसलें तो पार्कींग करता म्हणून थंय. म्हणून हांवें कितें केलें, हांव ल्हव ल्हव सायडीक गेलो, म्हाज्या फाटल्यान येयलो आनी तेणें तो व्हिडियो केलो. व्हिडियो केलो ते आनी तेणें व्हायरल केलो व्हिडियो. व्हायरल केल्या नंतर हो प्रॉब्लेम जालो आनी तेणें कितें उलयलो तो तेजेर आसा की हे चिकन पळय रस्त्यार उडयलां, ते जाय ते काडटा आनी जाय ते हें करता, लोकांक रस्त्या वयलें चिकन दिता, अशें अशें करता. तेच आनी कांय ना. तेजे नंतर म्हाका दोगां तिगांनी फ्रेंडांनी धाडले, तेंच्यांनी म्हाका बॅक सायड वळखलो की हांवूच म्हणून तो. पूण आनी मागीर कॉमेंट्स घातले खूब जाणां थंयसर आनी कॉमेंट्स खूब घालपाचे प्रयत्न केलो, पूण कॉमेंट्स सगळेच कोण वाचिना न्ही. ती हाडां की चिकन विकतात, चिकन थंय पडलां तेंच्यांनी पळोवंक जाय आसलें. बाकीच्यो गोश्टी हांव उलयना तेंच्यो, पूण ते हाडां की चिकन तुमी कसो तेंचो हें केल्यात, कित्याक तो ब्लर आसा व्हिडियो आनी तितून दिसना ती. हांव अशोक नायक अशें घातलेलें, नॅचरली घातला ते आन्सर केल्ले हेका. हांव अशोक नायक तें सांगता पयलें तुमकां, म्हाजें नांव अशोक नायक आनी हांव सदांच व्हरता हांगासरले, ऑलमोस्ट एवरीडे म्हणटा पळय तशें. हांगा ना जाल्यार दीप हेचे कडले व्हरता, दिपू कडले व्हरता किंवा आनी कडले व्हरता, पूण बॉयल्ड व्हरता, घरूय व्हरता, बॉयल्ड करून दिता म्हाका.
वेस्टेज.
सारके वेस्टेज आसता ती, कळ्ळें न्ही.
म्हणल्यार चिकन न्हू तें हाडां.
चिकन न्ही, हांव सांगता न्ही, हंड्रेड पर्संट चिकन न्ही, बॉयल्ड हाडां ती. ती सकयल तो वता, गरम केल्या नंतर इतकी आसता तो सकयल वता.
तवा.
तवे तवे कित्याक तरी घालता ते दवरता, जमनीर दवरिना ते जाणा हांव, प्रॅक्टिकली जाणा, जमनीर नाका. आनी केन्नाच खालेले हाडां हांव तेजे कडेन व्हरना आनी म्हाका तो दवरिना.
ते चिकनाचे विंग्साचे बोन आसता पळय,
बॉयल्ड ना, बॉयल्ड.
हय.
ते डेली येता तो व्हरपाक. ते उडोवपाचे पेक्षा आमी चिंतले की तेका दिवया म्हणून. डेली तो डेली येवन घेवन वयता आनी ते ताट दवरता सकयल आनी तेजेर हें केल्लें आनी ते पिशवेन घालून दितालो तेका. तो ते गरम आसताले न्हू, तो आपले स सात कुत्रे आहा म्हणटालो. तेका आमी डेली दितात, आमी दितात, सगळे जाण दितात तेका कुत्र्याचे, कुत्र्याक दिवपाक. आनी ते बेश्टे ते व्हिडियोय कंप्लीट दाखोवंक ना तेणी. तो पोतयेन घालून हो बायकानसून वयता तेय दाखोवंक ना. बेश्टे हाफूच व्हिडिओ कट करून दाखयला आनी तो मातशें मिसगायड कितें जाल्ला भशेन जाला ती व्हिडिओ.
आतां एफ डी एन कितें सांगलां तुमकां?
एफ डी एन आमकां सगळे ते कितें नॉर्म्स आहा तेंचे ते सगळे कंप्लीट कर म्हणून सांगला.
लास्ट टायमूय तुमकां अशेंच rate मारलेली आनी हें केल्लें.
हय, आमचे किचनाचे कांय प्रॉब्लम ना, किचन बी आमचे सारके क्लीन आहा. बाकीचे म्हणजे ते बेश्टे एक हें जाल्लें.
साफ सफाई सगळी सारकी आसता म्हणून.
साफ सफाई सारके आहा, क्लीन आहा आमचे everything.
Everything is everything clean over there, nothing is wrong, nothing is any efficient गरजे शिवाय.
आमचे डिस्प्ले कितें आहा, नो स्मोकींग बोर्ड आहा, लायसनाचे आहा, सगळे रिनवल आहा आनी आमचे एप्रॉन, शेफ कॅप सगळे घालतात.
दरम्यान एफडीएच्या अधिकाऱ्यांनी खाऊ गल्लीत काहीही धुण्यास मनाई असल्याचं विक्रेत्यांना स्पष्ट केलंय. या भागात सांडपाणी वाहून जाण्यासाठी गटाराची व्यवस्था नाहीये, त्यामुळे तुम्ही इथं काहीही धुवायचं नाही असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.
आनी वॉशिंग हांगा जावपाक करपाचें ना आतां, कळ्ळें मरे? आं, veg non veg proper segregation करा आनी ते सुद्दां तुमी आयकना, कशें तुमकां सांगतले आमी? इधर बाहर धोने का बंद करने का, आपके इधर घर में जाके धोने का, समझ में आया? हाँ, उनको बोलो. व्हिडिओ आसा म्हाज्या कडेन आसा. सगळे जाण या. Surrounding to be maintain clean. तुमची आयदनां पळय, थंय उदक आहा, हांगाय पळय हेंचे मातसो उदक आहा, तें मरे उदक सुकना हांगा, कळ्ळें न्हू? तुमचें कितें आसा पळय हांगा वॉशिंग एरिया तुमकां ना, एलावड केल्ली ना, तुमकां भायर आसा वॉशिंग एरिया, ओपन करता तुमी. सो हांगा कांय करनाका तुमी, जे कितें तुमचें आसा पळय तें खंय आसा घरा कडेन व्हरून धुया, हांगा एलावड ना. आं, कळ्ळें न्हू? हें तुमकां आतां परत एकदां सांगता, आमी कोणाकूच एलावड करपाचें ना, कित्याक मरे सगळें ओपन आसा. सो तुमकां प्रॉपर गटर बीन कितें आसलें, ड्रेन आसले तुमकां जाल्यार तुमी वॉशिंग करूं शकताले बेजीन बीन वचून, पूण ओपनान ना. आं, आयच्यान बंद करा.
आमी सर आमी ते आतां हे दिले आमी बायट दिले सांगलें कित्याक आमचे आमी रावले कित्याक पळय आमी कुत्र्यां खातीर कित्याक बाकी जनावरां पोट भरता ते कित्याक भायर उडोवन कितें फायदो
हय, आं, हय, बरें केलें न्हू तुमच्या सायडीन तुमी, हय बरें केलें. बरें, तुम तुमकां दिसता आनी ट्रेनींग घेवची जाल्यार आमी तेंय करपाक रेडी आसा, आमकां हें ना. तुमकां सगळ्यांक बेजीक ट्रेनींग. पळय पळय तुमकां परत एकदां सांगता, एफ डी ए कोणाच्या पोटार आड येना. एफ डी ए सदांच शिकयता की बाबा तुमकां हेल्प कर, तुमकां हायजीन कितें तें सांगपाचें म्हणून, कळ्ळें न्हू? आमकां आनी तुमचें हें कांय ना, फक्त इतलेंच आसा की तुमी बरे लोकांक होलसम फूड दिवपाचें, इतलेंच. आमचें आनी कांय मोटो कळ्ळें न्हू? आनी एक तुमकां सांगता, कलर परत एकदां तुमकां सांगता, तुमी कमी केला कायमचो बंद करा, मातसो असो घालनाका. पळय आयज हांव तुमकां सांगता आसा media, I don't know, but I have take, suppose हांवें सॅम्पल व्हेल्ले आनी ते धाडले तुमचे सब स्टँडर्ड येतले सॅम्पल.
ना, तुमकां खबर ना कित्याक तुमी इतलो वर पळय, तुका आतां परत सांगता, तूं हांगा जाणटो सगळ्यां पेक्षा, तुका खबर ना स स म्हयन्यांनी डॉक्टरा कडेन वचोन रिन्यू करपाक जाय. एका वर्सान जायना रे बाबा तशें ना. तुमी बेजीक
ना, तेजें कितें जालें,
तुमकां आनी कितें उलोवपाक जाय जाल्यार तुमी सांगू शकता.
खबर ना की स म्हयन्यांनी.
ते कोणी तो स्टेटमेंट केल्लो आसा पळय, कितें व्हायरल जाला पळय, आं, सो तुमचें जें कितें, पण आमचें जें कितें तें आमकां लागना.
आमी मुलाखतूय घेतली, मुलाखतूय घेवन तुमकां सांगलें.
आमचें जें कितें आसा कंप्लायन्स, तुमकां आमी एफडीएन कितें बरोवन दिल्लें आसा सगळें आमच्या ऑफिशलांनी, तें तुमी कंप्लाय करपाक जाय. त्या शिवाय कोणी चालू करपाचें ना. आं, आनी मातशें तुमकां फाल्यां आमी परत येतले हें सांगता तुमकां, पण तुमी सकाळीं येवन सराक मेळा एकदां. बेगीन येया, साडे धांक सुमार.
गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.